नमस्कार मंडळी, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे आणि दिलासादायक बातमी सुद्धा आहे. शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे. जे काही जिल्हे नापात्र करण्यात आले होते अशा जिल्ह्यासाठी आता नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी 21 जानेवारी म्हणजे आज हा GR सुद्धा काढण्यात आलेला आहे आणि या GRच्या माध्यमातून आता नुकसान भरपाई रक्कम ही वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर आपल्याला हेक्टरी अनुदान किती दिलं जाणार आहे, त्याचबरोबर शेतकरी किती पात्र केले आहेत आणि त्या शेतकऱ्यांसाठी लागणारा निधी किती पात्र केलेला आहे या संदर्भात आपण थोडक्यात आणि सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट हे प्रथमतः पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचनासुद्धा काढण्यात आल्या होत्या. परंतु अधिसूचना काढल्यानंतर जी पैशाची आणेवारी होती ती काही प्रमाणात आली नव्हती. काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे आकडे सुद्धा मंजूर करण्यात आले नव्हते. असे सर्व शेतकरी आता यामध्ये पात्र केलेले आहेत आणि ते तालुके, ते जिल्हे आणि ते विभागसुद्धा पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पहिले जून आणि ऑगस्ट महिन्यात वर्धा जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि 5933 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्या शेतकऱ्यांसाठी 10,84,98,000 एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, दुसरा विभाग, दुसरा तालुका, दुसरा जो जिल्हा आहे तो अमरावती विभाग आहे. या विभागातील शेतकरी जवळपास 41,911 एवढे शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले. 13,461,83,000 एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अकोला जिल्ह्यात, अकोला विभागात 3433 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. 10,90,62,000 एवढा निधी या जिल्ह्यासाठी सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, बुलढाणा तालुका, बुलढाणा जिल्हा, बुलढाणा तालुका, बुलढाणा विभाग म्हणू शकतो आपण, 3852 एवढे शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले होते आणि या शेतकऱ्यांसाठी 9,45,65,000 एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि या मित्रांनो, या जिल्ह्याच्या माध्यमातून, या विभागाच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टरी 13,600 रुपये एवढं अनुदान वाटप केलं जाणार आहे. 2 हेक्टरच्या ऐवजी 3 हेक्टरचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केलं जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती या 21 जानेवारीच्या GRच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. नागपूर विभाग आणि अमरावती विभाग या दोन विभागासाठी ही एक महत्त्वपूर्ण माहिती होती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.